जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागले थेट नागपूरवरून. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे अध्यक्ष आणि भाजपचे नेते राहुल नार्वेकर यांचा थेट राजीनामा. राज्याच्या राजकारणात खळबळ, शिंदेंना सर्वात मोठा धक्का. सध्या राज्याच्या विधिमंडळामध्ये सत्ता संघर्षावरील सर्वात मोठी लढाई चालू आहे. शिवसेना शिंदेगटाचे आमदार आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार यांच्यामध्ये लढाई असून यामध्ये अपात्रता प्रकरण सध्या खूप मोठे गाजले असून यावरती राहुल नार्वेकर निर्णय देणार आहेत. त्याच अगोदर राहुल नार्वेकरांना हा निर्णय देण्यास अतिशय मोठ्या प्रमाणात कसरती कराव्या लागत आहेत. यामुळे भाजप राहुल नार्वेकरांवरती दबाव टाकून त्यांच्यावरती आपल्या पदाचा राजीनामा देण्यासंदर्भात आदेश देऊ शकते, अशी सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. जेणेकरून या संपूर्ण सत्ता संघर्षावरती कोणत्याही प्रकारची लवकरात लवकर अपडेट न येता तसेच राहावे, यामुळे ही हालचाल सुरू केल्याचं दिसतंय. त्यामुळे जर राहुल नार्वेकरांनी जर राजीनामा दिला तर ते स्वतः अपात्र होऊन शिंदेगटाच्या आमदारांना देखील ते अपात्र करतील. त्यामुळे पुन्हा एकदा राहुल नार्वेकर स्वतःच यांना अपात्र करून स्वतःही अपात्र होतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? नेमक्या प्रतिक्रिया आपल्या काही शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.